मुख्याध्यापिकेने पतीला संपवलं, विद्यार्थ्याच्या मदतीने मृतदेह जंगलात जाळला. अंडरविअर आणि शर्टच्या बटनामुळे यवतमाळमधील क्राईम मिस्ट्रीचा उलगडा. राष्ट्रवादीचे पदाधिकारी राजेंद्र हगवणेंच्या मोठ्या सुनेचाही कुटुंबियांकडून छळ, अमानुषपणे कपडे फाटेपर्यंत मारहाण, पोलिसात तक्रार पण कारवाई नाही. ज्योती मल्होत्राने पाकिस्तानला पाठवली ही माहिती, ऑपरेशन सिंदूर दरम्यानही होती दानिशच्या संपर्कात, चौकशीत धक्कादायक खुलासे. होय, मी पाकिस्तानच्या सूचनेनुसार काम करत होती, ज्योती मल्होत्राची अखेर कबुली, तपासात हादरवणारी माहिती. एकनाथ शिंदेंच्या शाखेत आई आणि मुलाकडून चॉपर हल्ला, काही जण जखमी, ठाण्यातील धक्कादायक घटना. कोल्हापूर जिल्ह्यात तिघांना कोरोनाची लागण, खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पहलगाम हल्ल्याचा महिना, तब्बल 3000 जणांची चौकशी, 113 जणांच्या मुसक्या आवळल्या, 20-20 लाखांचे इनाम, तरी 4 दहशतवादी सापडेनात. आधी जीव वाचवा, चौक्यानंतर बांधू. भारतीय सैन्याच्या कारवाईला घाबरून पाकिस्तानी कमांडर मशिदीत लपला होता. हृदयद्रावक घटना, लग्न समारंभात आक्रीत कारमध्ये लॉक झालेल्या 4 चिमुरड्यांचा मृत्यू, 6 तासांनी उघडकीस आला प्रकार. छत्तीसगडच्या नारायणपूरमध्ये 20 पेक्षा अधिक माओवादी ठार, सुरक्षा दलाची मोठी कारवाई.